गेल्या 2 दिवसांपासून एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरूच आहे. परीक्षा पुढे ढकलण्यासाठी हे आंदोलन सुरू होतं. एमपीएससीने परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे, मात्र अजूनही आंदोलन सुरूच आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये 25 ऑगस्ट रोजी नियोजित परीक्षा पुढे ढकलण्यात आली, मात्र अजूनही विद्यार्थी आंदोलनावर ठाम आहे. याला कारण म्हणजे कृषी विभागाच्या 258 जागांसाठी विद्यार्थी अजूनही ठाम आहेत. गेल्या 2 दिवसांपासून पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरूच होतं. 25 ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलावी यासाठी आंदोलन सुरू होतं. यासोबतच कृषी विभागातील भरती संदर्भातही त्यांची मागणी होती. दरम्यान एमपीएससीने तातडीची बैठक घेऊन 25 ऑगस्ट रोजी होणारी परीक्षा पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मात्र अजूनही हे आंदोलन सुरूच आहे. कृषी विभागासंदर्भातला निर्णय अजूनही घेण्यात आलेला नाही, त्यामुळे हे आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती आहे. तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी तिथून आढावा घेत विद्यार्थ्यांसोबत बातचीत केली आहे, पाहूयात.
एमपीएससी आयोगाने ट्विट करत 25 तारखेला होणारी परीक्षा पुढे ढकललेली आहे, परंतु यावरती आता एमपीएससीचे सगळे विद्यार्थी आहेत ते समाधानी नाही आहेत. नेमकं काय कारण आहे? आयोगाची बैठक झाली, आयोगाने ट्विट केले, परीक्षा पुढे ढकलली, तुमचं आता म्हणणं काय?
आयोगाचं जे नोटिफिकेशन आहे त्यात राज्यसेवा पुढे जात आहे असं लिहिलं असलं तरीही कृषीच्या जागेसंदर्भात ते काय करणार हे कुठेही मेन्शन केलं नाही. याचा अर्थ 2 दिवसापूर्वी केलेल्या नोटिफिकेशन नुसार परीक्षा जी ऑक्टोबरमध्ये जाणार आहे तीच आयोगाची भूमिका असण्याची दाट शक्यता आहे. सोबतच त्यांनी जे स्कीम ऑफ एक्झाम आम्ही सांगितलं होतं की अग्रीचा संवर्ग वेगळा करता येत नाही, तर त्यांनी वेगळा करण्याचं इनडायरेक्टली सांगितलं, त्यामुळे ती परीक्षा होईल का नाही याची शंका आहे. त्याच्यामुळे आंदोलनाची भूमिका अजून आम्ही आंदोलनावर समाधानकारक नाही, आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला.
आयोगाने काय निर्णय घेतला पाहिजे मग समाधान होईल? आयोगाने काय निर्णय झाला पाहिजे?
आयोगाने 4 ओळीत स्पष्ट लिहावं, 2024च्या राज्यसेवा जाहिरातीमध्ये ॲग्रीच्या जागा आम्ही ऍड करून ही जाहिरात ही परीक्षा या या तारखेला घेतोय, संपला विषय.
अच्छा, ते होत नाहीये, आयोग करत नाहीये, आयोगाने फक्त पुढे ढकलण्याचं बनाव रचला असं वाटतंय.
हो, तो सरळ सरळ बनावं, सरळ सरळ बनावं, आंदोलन मोडीत काढण्यासारखं बनावं.
हे षडयंत्र आहे आयोगाने आणि महायुती सरकारने एकत्रितरित्या या विद्यार्थ्यांच्या विरोधात केलेलं हे षडयंत्र आहे. एक गोष्ट सांगतो, विद्यार्थी जोपर्यंत कृषीच्या जागांच्या बाबतीत स्पष्ट निर्णय होत नाही, आयोगाकडनं नोटिफिकेशन येत नाही. आमची घोषणा काय होती? एकच मिशन, नोटिफिकेशन. आणि जी मुख्य मागणी जी आहे 25 तारखेच्या व्यतिरिक्तची, त्या शेतकऱ्यांच्या 1.5 लाख शेतकऱ्यांच्या पोरांच्या तोंडाला जर पानं पुसायचा प्रयत्न होत असेल तर ते आम्हाला मान्य नाही.
258 जागा ज्या आहेत त्या समाविष्ट केल्या पाहिजेत आणि त्या समाविष्ट न झाल्यामुळे हे विद्यार्थी अजूनही आक्रमक आहेत. मोठ्या संख्येने हे सगळे विद्यार्थ्यांचा जो आहे तो ठिय्या याच ठिकाणी जे आहे तो सुरू झालेला पाहायला मिळतोय. अजून देखील हजारो विद्यार्थी जे आहेत ते रस्त्यावरती बसलेले पाहायला मिळतात आणि त्यांचा आक्रमक पवित्रा हा अजून देखील कायम असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर एमपीएससी विद्यार्थ्यांसोबत राशपचे आमदार रोहित पवार सुद्धा आंदोलनाला बसले होते आणि यांच्यासोबतच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
एमपीएससीचं आंदोलन पुण्यामध्ये अजून चालू आहे. आयोगाने ट्विट केलेल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत अशा प्रकारचं म्हणणं या विद्यार्थ्यांनी मांडलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे सगळे हजारो विद्यार्थी अशाच प्रकारे रस्त्यावरती जे आहेत ते बसलेले आहेत. केवळ विद्यार्थीच नाही तर आमदार रोहित पवार देखील या आंदोलनामध्ये बसलेले आहेत, कारण का कृषी सेवेच्या 258 जागाचा समावेश यामध्ये झालेला नाहीये. दादा, एक मागणी मान्य झाली आहे, परीक्षा पुढे ढकललेली आहे 25 तारखेची. विद्यार्थी 258 जागा आणि कंबाईनच्या जागेवरती अजूनही ठाम आहेत. कधीपर्यंत आंदोलन सुरू राहील?
आता फक्त स्पष्टता पाहिजे आयोगाकडनं की किती महिने पुढे आपण हे ढकललेलं आहे, परीक्षा कधी घेणार आहात, राज्य सेवाची सुद्धा परीक्षा किती पुढे तुम्ही घेणार आहात ते एक स्पष्टीकरण लागेल. आणि जे कंबाईनच्या पेपर आहेत, आता काय झालंय की या सरकारने काही कॉन्ट्रॅक्टरचे लाड पुरवण्यासाठी तिथं 25,000 कॉन्ट्रॅक्टवर भरती केलेली आहे आणि अशातच इथं जे कंबाईनचे काही जागा रिक्त आहेत त्याबद्दल ते काही निर्णय घेतात, तर मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि त्या बाबतीत त्यांनी तिथं जाहीर करावं की एवढ्या एवढ्या दिवसात आम्ही अशी अशी परीक्षा घेतो, मग कदाचित हे विद्यार्थी निर्णय घेतील. आम्ही विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला होता, विद्यार्थी आणि मेजॉरिटी विद्यार्थी काय निर्णय घेतात याच्याकडे आम्हा सगळ्यांना आता बघावं लागेल.
तर रोहित पवार देखील या ठिकाणी जे आहेत ते ठाण मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आक्रमक आहेत, परंतु पुणे पोलीस जे आहेत ते हे आंदोलन संपवावं अशा प्रकारची भूमिका घेऊन आता रोहित पवार यांनी असं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
तर याच आंदोलनासंदर्भात रुपाली ठोंबरे यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं आम्हाला राज्यसेवा पुढे ढकलावी, ती मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचवली. आयोगाने आज त्याचं नोटिफिकेशन काढलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे दोन प्रश्न जे होते, ज्यासाठी आंदोलन होतं, ते आंदोलनाच्या मागण्या सरकारने आयोगाच्या मार्फत पूर्ण केलेल्या आहेत. आता 2024 लाच कृषीच्या ऍड होऊनच परीक्षा होणार, एवढी अक्कल विद्यार्थ्यांना आहे, परंतु राजकीय लोकांना नाही.